भाजपने क्रेडिट घ्यायला राणाला भारतात आणलं का? तर मग पुलवामाचे क्रेडिट घ्या, संजय राऊत. मुंबई हल्ल्यातील एका आरोपीला भारतात आणलं गेलं असेल तर प्रशासनाचे आणि तपास यंत्रणांचे कौतुक केलं पाहिजे. यासाठी भाजपने क्रेडिट घ्यायचं कारण काय, या असा प्रश्न खासदार संजय राऊत यांनी विचारला आहे. याआधीसुद्धा अबू सालेमला भारतात आणलं गेलं तेव्हाही कायदेशीर प्रक्रियेनेच, तसेच या तहवूर राणाचा आहे त्याचा फेस्टिवल करू नका असा टोला संजय राऊत यांनी लगावला आहे. भाजपला जर राणाचा क्रेडिट घ्यायचं असेल तर त्यांनी पुलवामा श हल्ल्याचं सुद्धा क्रेडिट घेतलं पाहिजे. भाजपने पाकिस्तानमध्ये अडकलेल्या कुलभूषण जाधवांना सुद्धा परत आणावं असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी म्हटलं की राणाला भारतात आणलंय पण क्रेडिट काय घेताय? देशाच्या सुरक्षेची काळजी असेल तर पुलवामाचे क्रेडिट घ्या, कुलभूषण जाधवांना परत आणा, मेहुल चोक्सी, नीरव मोदीला घेऊन या. भाजपवाले सगळे मुहूर्त बघून निर्णय घेतात. ज्या दिवशी टॅरिफ लावलं त्या दिवशी यांनी वक्फ बिल आणलं. आता बिहार आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकीच्या आधी राणाला फासावर चढवतील आणि देशात राणा फेस्टिवल घेतील असा टोला संजय राऊत यांनी लगावला आहे.
बघा, सव्वीस अकरा आतंकवादी हल्ला हा देशावरचा दहशतवादी हल्ला आणि त्यामागे शंभर टक्के पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना आहे. हे जेव्हा हल्ला सुरू होता ताजमध्ये, जी टी छत्रपती शिवाजी टर्मिनस, हे ज्या प्रकारे त्यांचा डायलॉग सुरू होता तिथून स्पष्ट आहे. त्यातले प्रमुख जे कसाब बरोबरचे लोक होते आठ, ते मारले गेले, पोलिसांनी किंवा कमांडोजनी मारले. एकमेव त्यातला जिवंत सापडला आमच्या तुकाराम ओंबळे यांच्यामुळे, तो कसाब. त्या कसाबलाही मुंबई पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी तो फासावर लटकवला गेला. या सगळ्याचा सूत्रधार आजो तहव्वूर राणा आणि हेडली. त्यातला राणा हा आता परत त्याला भारतामध्ये आपण आणलेला आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. या सगळ्या प्रयत्नातून एक दहशतवादी आपल्या हाताला लागला आणि त्याला अमेरिकेतून आणला, याचं नक्कीच कौतुक आहे. पण भारतीय जनता पक्षाने एक ठरवायला पाहिजे की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटकवण्यासाठी आणलेला आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे.
त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचं आहे, आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं हे सांगण्यासाठी आणलंय का? मग त्याने तसं करावं. दोन हजार नऊ पासून सातत्यानं या राणाला आणण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करत आहे. भारत सरकार म्हणतोय मी, ते मोदींचं सरकार आहे किंवा युपीए सरकार आहे असं म्हणणं अयोग्य आहे. दोन हजार नऊला या राणा आणि हेडली विरुद्ध एन I एनं पहिली एफ I R lodge केली. दोन हजार नऊ साली एन I N I एनं पहिली एफ I R lodge केली राणा आणि हेडली विरुद्ध. त्यानंतर एन I एचं एक पथक हे शिकागोला जाऊन, अमेरिकेत जाऊन राणाची आणि हेडलीची चौकशी करून आलेलं आहे. तेव्हापासून ही प्रक्रिया सुरू आहे. दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद त्यावेळचे दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद आणि तेव्हाचे आपले विदेश सचिव जे होते त्यांनी अमेरिकेत जाऊन राणाच्या भारतात पाठवण्यासंदर्भात अमेरिकन सरकारशी, हिलरी क्लिंटन यांच्याशी चर्चा केली होती. त्यांच्या ज्या सेक्रेटरी होत्या परराष्ट्र खात्याच्या, तेव्हा त्या प्रमुख होत्या, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. ही एक निरंतर चाललेली प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये मी भारत सरकार म्हणतो, आम्ही भारत सरकार म्हणतो, कोणताही पक्ष नाही. क्रेडिट घ्यायला आणलंय का तुम्ही? मग तसं जाहीर करा, मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा, भाजपवाल्यांना म्हणावं. या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि तुम्ही क्रेडिट कुठलं घेताय? मग तुम्ही पुलवामाचं क्रेडिट घ्या, कुलभूषण जाधवला तुम्ही अद्याप सोडवू शकलेला नाही त्याचंही क्रेडिट घ्या. एक एक्स रिटायर्ड नेव्ही ऑफिसर जो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनेक वर्ष खितपत पडलेला आहे, मग घुसून आतमध्ये घुसा आणि त्यांना घेऊन या ना. राजनाथ सिंग वगैरे लोक म्हणतात ना, भारतीय जनता पक्ष घुसकर लेके आएंगे, घुसकर मारेंगे. मग कुलभूषण जाधव यांना घेऊन या, नीरव मोदी यांना घेऊन या, मेहुल चोक्सीला घेऊन या. आज आपण सामना वाचला असेल, त्यात म्हटलंय क्रेडिट कसलं घेताय तुम्ही? दहशतवादाचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.